मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीला चांगलीच रंगत आली आहे आरोप प्रत्यारोपाच्या फैरी पाहायला मिळत असून पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी राजन पाटलांना आपला भक्कम पाठिंबा असल्याचं दाखवून दिलंय पालकमंत्री गोरे यांनी मोहोळमध्ये प्रचारादरम्यान भाषण केलं याप्रसंगी गोरे काय म्हणाले बघा भविष्य आपण पाच वर्षासाठी ज्यांच्या हातामध्ये देणार आहे येणाऱ्या पाच वर्षामध्ये मोघोळ शहरामध्ये काय होणार आहे या विकास कामाच्या संदर्भातली भूमिका घेणारी ही नगरपालिकेची निवडणूक आणि या निवडणुकीच्या अनुषंगाने निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्यासोबत उपस्थित असलेले महाराष्ट्राचे शेतकरी नेते सन्माननीय सदाभाऊ खोट आपल्या सगळ्यांच्या सोबत उपस्थित असले आणि मी सांगतो की ज्यांना आंतरराष्ट्रीय प्रसिद्धी मिळालेली आहे असे आमचे राजन मालक सन्माननीय या भागाचा विकास करणारे माजी आमदार सन्मान्य यशवंत भाऊ माने मुंबई अल्पसंख्याक सेलचे सन्मान्य वसीमबाई खान जिल्हाध्यक्ष शशिकांतजी चव्हाण सोलापूर शहर भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्ष सन्मान्य रोहिणी अल्पसंख्याक सेलचे मुजीब पुजावर सन्मान्य शीतलराई क्षीरसागर प्रकाशजी चौरे बाळासोब गायकवाड जगन्नाथ क्षीरसागर सन्मान्य शैलेश गोरड सतीश काळे रमेश माने माउली आनोज मला वाटते खूप मोठी नावांची आली आता सगळ्यांची क्षमा मागतो मागे बसलेल्या सगळ्यांची वेळ खूप कमी आहे आणि इथून अजून दोन सभा दहा वाजाच्या संपवायच आहे दोन तास सोडून बाकीच्या वेळात सभा चालणार सगळ्यांना सगळ्यांच त्या ठिकाणी मी स्वागत करत असत खास करून मोहोळ शहराच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सन्मान्य शीतलताई क्षीरसागर आणि त्यांच्या सोबत त्यांचे वीस उमेदवार या सगळ्यांना मनापासूनच्या मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं निवडणुकीसाठी शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सगळे मिळून तातडीनं त्यांच्या पाठीशी उभं राहून या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष निवडून द्यायचं काम कराल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो आज आपण सगळेजण बघतोय खूप मोठ्या संख्येनं आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आपण मोठ्या संख्येनं उपस्थित असणारे मोहोळ शहराचे सगळे नागरिक युवक बंधू आणि त्यासोबत सगळ्यांनी आता कॅमेरे लावून मोहोळ मध्ये आनगरच्या परिसरात सभा आहे म्हटलं की कॅमेरे सगळे चॅनल कॅमेरे लावून बसतात ते सगळे आमचे कॅमेरामन पत्रकार बंधू आणि इथले सगळे पत्रकार बंधू आज आपण या शहराच्या निवडणुकीचं अनुषंगान या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचं पॅनल उभा असताना येणाऱ्या पाच वर्षामध्ये शहरामध्ये आम्ही काय करू आणि या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये विकासाचा अजेंडा आम्ही जो आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवलाय तो आ, तो अजेंडा पूर्णत्वाला नेण्याचं अभिवचन आम्ही या शहरवासियांना देण्याच्या अनुषंगाने आजची ही सभा आम्ही या ठिकाणी आयोजित केलेली आहे आपण सगळेजण बघतो खास करून शीतलताच भाषण मगाशी झालं एकदा जोरदार आपण सगळ्या बहिणी आहे ना बॉम्बच्या लाडक्या बहिणी हातवर करायला सगळ्यांना हात आहेत ना ज्यांचे हात वर नाही त्यांचे लाडके बहिणीचे पैसे नाही येणार एकदा जोरदार तयाव शीतलतासाठी तुम्हाला पण असं नाही <laughs> वाटत एवढ्यासाठी आपली भगिनी नगराध्यक्ष पदाची उमेदवार म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर निवडणूक लढते आणि ते लढत असताना तिला आशीर्वाद देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येनं लांक्या बहिणी आलेल्या आहेत पण खास करून शीतलताईच्या मगाचं भाषण मी बघितलं शीतलताईचं भाषण मी मागच्या आठवड्यात बघितलं होतं आणि त्यांचं भाषण बघितल्यानंतर खऱ्या अर्थानं मोहर शहराला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कसा असावा तर तो शीतलताईच्या सारखा असावा अशा पद्धतीचं भाषण अशा पद्धतीचं विजन या शहराच्या विकासाचं म्हणतात आपण त्यांना बघितलं या शहरामध्ये मला नगराध्यक्ष म्हणून निवडून दिलं तर मी काय करेन ही सांगणारी आमची सक्षम भगिनी आज आपल्या सगळ्यांच्या समोर दिसते आपण बघतो भगिनीचा मार्ग मोठा भाऊ उभा असतो आणि अख्खा कारभार तोच चालवेल अशा पद्धतीची परिस्थिती असते तर ही भगिनी आपल्या शहराचा कारभार स्वतः चालवेल तिच्यामध्ये प्रचंड मोठी शहराचा विकास करण्याची क्षमता आहे आणि ती ताकद घेऊन ही भगिनी आपल्या सगळ्यांच्या समोर आज निवडणुकीला उभी आहे म्हणून मी आपल्याला या ठिकाणी एवढंच सांगणार आहे या शहराच्या विकासाच्या बाबतीत सैन्य भूमिका मांडत असताना खास करून यशवंतराव माने साहेबांनी एक भूमिका मांडली आणि मला यशवंतराव साहेब आपण जी भूमिका मांडत होता मी शहरामध्ये भुऱ्या गटाची योजना मंजूर केली या शहरामध्ये उप पाण्याची योजना मंजूर केली उपजिल्हा रुग्णालयाच्या संदर्भात आम्ही प्रस्ताव दिलाय हजारो कोटी रुपयाचं काम केलंय अशा पद्धतीची भूमिका मांडणारे यशवंतराव माने आपल्या समोर माजी आमदार म्हणून उभे होते आणि माझा करायला प्रश्न आहे एका बाजूला हजारो कोटी रुपयेचा निधी आणणारा एक माझी आमदार आपल्या समोर उभा आहे आणि दोन दिवसापूर्वी दोन दिवसापूर्वी या शहरामध्ये समोरच्या पॅनलचा प्रचार करण्यासाठी एक सभा झाली काहीतन पलीकडच्या भागात झाली इथंच परिगत झाली या तालुक्यात एक सभा झाली दोनशे मीटरवर आणि त्या सभेमध्ये विद्यमान आमदार सांगत होते काय सांगू मी आमदार झालोय आणि आमदार झाल्यापासून मला आमदार फंडाच्या पाच कोटी शिवाय एक नया रुपया मला मिळाला नाही हे इथले आमदार सांगतायत आता जर जो कनंचा प्रमुख म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि तो आमदार सांगत असेल की मी माझ्या आमदार फंडाशिवाय एकही नया पैसा या शहरासाठी आणू शकलो नाही आणि त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या पाठिंब्यावर जर एखादं पॅनल उभं राहिलं असेल तर त्या पॅनलच्या नगराध्यक्षांनी कुणाकडे महिला मागायचं कुणाकडे का मागायचं कुणाकडून का मागायचं इथं सभा झाली इथं सभेमध्ये आमदार असे म्हणत होते त्यावेळी पॅनलच्या नेत्यांनी आलेल्या नेत्यांनी एक भूमिका मांडली की आमच्या या शहराच्या विकासासाठी मी सगळं देईन आमच्याकडे चाव्या आहेत मी शहरवासियांना सांगेन तिजोरीच्या चाव्या कोणाकडे असू दे पण तिजोरीचा मालक भारतीय जनता पक्षाकडे आहे बँकेचा मॅनेजर पैशाचा मालक नसतो लॉकर बँकेमध्ये असतो पण त्या लॉकरचा मालक जनतेमध्ये असतो त्यामुळं या ठिकाणी मी आपल्याला नम्रपणे सांगेल भारतीय जनता पक्ष आज देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात काम करतोय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आज राज्य वेगाने विकासाकडे चाललंय मुंबईचा विकास होताना बघतोय पुणे बदलताना बघतोय नागपूर बदलताना बघतोय बदलता आता छोटा -छोटा ही सगळी शहर बदलताना आता गावखेडी बदलले पाहिजे आणि छोट्या छोट्या ही शहर आहेत ती बदलली पाहिजे ते विजन घेऊन आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब काम करतायत त्यामुळे तरी आपण काय गोष्टी सांगितल्या भाऊ मला छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आपल्या चौकामध्ये आहे पुतळ्यापासून येणारा रो मुख्य रोड आहे तो रोड मला करायचा आहे आणि त्या रोड साठी मी माझ्या जनतेला शब्द देते बारा कोटी रुपये त्या रोडसाठी लागत आहेत पहिल्या दिवशी शीतलताई हा भाऊ तुम्हाला सांगतो ज्या दिवशी तुम्ही निवडून याल तिथून आठव्या दिवशी बारा कोटी रुपया रस्त्याला मंजूर करून आपण देऊ आणि आपल्याला ताकद देण्याची भूमिका घेऊ त्याच वेळी आमची ताई सांगते शहरामध्ये माझ्या सगळ्या महिला भगिनी सुरक्षित राहिल्या पाहिजे त्यांचं संरक्षण झालं पाहिजे या शहरामध्ये सगळे सीसीटीव्ही बसवण्याचा संकल्प माझ्या बहिणीने केला आहे त्या बहिणीला हा जयकुमार गोळे पुन्हा शब्द देतोय ज्या दिवशी नगराध्यक्ष व्हाल तिथून आठव्या दिवशी या शहरातल्या सगळ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्या जी योजना आपण असेल त्या योजनेला आपण मान्यता देऊ त्याच्यामध्ये कुठली शंका ठेवायचं कारण नाही मला सांगा देणारा पालकमंत्री तुमच्या सोबत आहे पुढच्या पॅनलला विचारा अरे पॅनलचे प्रमुखच माझ्याकडे येतात भाऊ थोडं तरी द्याखी भाऊ काहीतरी द्याखी भाऊ एखादा कोट तरी द्याखी ते पण प्रमुख माझ्याकडे तीन तीन कोटीसाठी एक एक कोटीसाठी आठ आठ दहा दहा दिवस माझ्या ऑफिस मध्ये चक्रा मारतात पाटील आणि ते सांगतात त्या शहराचा विकास आम्ही करणार आहे मला सांगा आता विकास काय पिपाणी पाजून होतो होतो अनेक लोकांचा एक कलवी कार्यक्रम या गावामध्ये विकास पण बोलत नाही मुळात शहराला काय पैसे बोलत नाही मोळ तालुक्याला काय पाहिजे बोलत नाही इथे युवकांच्या हाताला काम कसं मिळेल याच्या बोलत नाही आमच्या महिला भगिनीला काम कसं मिळेल याच्या बोलत नाही या शहराची पाणी योजना पूर्ण झाली पाहिजे याच्यावर कोण बोलत नाही याचं इथं बोलतात फक्त राजन पाटलाची उदगिनी मध्ये काय झालं अरे बाबा तू मोहळची निवडणूक लढतोय अंगरचं कशाला सांगतो इथं मोळ अंगणवाले अंगण बघतील ना इथं मोहळवाले म्हणताय पण आमचा रस्ता कोण करणार आहे आमच्या गुन्ह्यांनी बदलची योजना अगदी झाले ती कोण करणार आहे अरे पाण्यासाठी पैसे आणलं पाण्याची योजना अगदी झाली ती कम्प्लीट झाली याचं उत्तर कोण देणार आहे या शहराचा सगळ्या विकासाच्या योजना या पुढे घेऊन जाणार आहे ते कोण घेऊन जाणार आहे हा जयकुमार गोरे भारतीय जनता पक्षाचा या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मोहन शहराला शब्द देतो ज्या ज्या योजना या सेवाच्या आहेत त्या सगळ्या योजना पूर्णत्वाला नेण्यासाठी आमच्या शीतल पाठीशी भारतीय जनता पक्ष देवेंद्र फडणवीस साहेब आणि आम्ही सगळेजण तापतीने उभं राहू हे सांगण्यासाठी आता या ठिकाणी आलोय तरी आपण जी जी भूमिका सांगितली पाण्याची योजना अगदी राहिली ती पूर्णत्वाला नेऊ राजन मालक आपण म्हणला या भागात मध्ये एम आय डी सी आहे या भागामध्ये आपण बघतो हायवेच्या बाजूला असणार आहे गावात आणि एवढे संस्कृती असणार हे गाव आहे सगळ्या अठरा पगड जातीला सोबत घेऊन या गावाचा गाला चालतो आणि त्यामध्ये आपण काम करत असताना युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे फक्त सी होऊन चालणार नाही या भागामध्ये एखादा मोठा उद्योग यावा आणि या या भागातल्या युवकांच्या हाताला काम मिळावं अशा पद्धतीची भूमिका राजन मार्ग आपण मांडली मी तुम्हाला सांगतो आदरणीय देवेंद्रजींच्याकडं मोहोळ तालुक्याचा वकील म्हणून घरे काम करेल आणि या भागामध्ये उद्योग उभे राहिले पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करू या भागातल्या प्रत्येक प्रश्ना संदर्भातली भूमिका असेल मग अशी बोलताना आमच्या बहिणीने अनेक विषय सांगितले की आमच्या या गावासाठी काय पाहिजे आमच्या शहरासाठी काय पाहिजे दोनशे कोटी रुपयेचा निधी या शहराच्या रस्त्यासाठी मिळाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आमच्या ताईने मांडली माझ्या सगळ्या सरकारांनी मांडली आमच्या माझ्या आमदारांनी मांडली मी तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो दोनशे कोटी निधी या शहराच्या रस्त्यासाठी मंजूर करण्याचा शब्द फक्त तो दोन किंवा तीन टप्प्यामध्ये आपण देऊ पण तो शब्द मी आपल्याला या मोहन शहराला या ठिकाणी उभा राहून देतोय आमच्या ताईला फक्त नगराध्यक्ष करण्याचं काम तुम्ही करा बाकी सगळ्या विकासाची भूमिका आमच्यावर सोडा विकास करण्याचं काम आमच्यावर सोडा कारण भारतीय जनता पक्ष सामान्य माणसाचं काम करतो विकासाचं काम करतो आज बघतोय बघता बघता मालक तीन खासदार असतात आमचा पक्ष एकाही राज्यामध्ये सत्ता नव्हती बघता बघता तेवीस राज्यामध्ये सत्ता आपण बघितलं अनेक विद्वान या ठिकाणी बोलतात अनेक विद्वान या ठिकाणी सांगतात कोण मत मत चोरीसाठी सांगतो कोण म्हणतो इथं मत चोरी झाली कोण म्हणतो इथं ईव्हीएम घोटाळा झाला मालक या लोकांना कळतच नाही भारतीय जनता पक्ष काय करतो अरे भारतीय जनता पक्ष सामान्य माणसासाठी सामान्य माणसाची सेवा करतो लोकांच्या मध्ये जातो जे लोकांना पाहिजे तो भारतीय जनता पक्ष देतो लोकांमध्ये न जाता जनतेमध्ये न जाता फक्त लोकांच्या मध्ये भ्रम निर्माण करायचा कधी ईव्हीएमचं सा सांगायचं कधी भारतीय राज्यघटनेचं सांगायचं की घटना बदलणार आहे फक्त निगेटिव्ह सेट करायचा लोकांच्या मध्ये शंका निर्माण करायची आणि मतं घ्यायचं काम केलं जातं मी तर आमच्या लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत इथं या समाजातल्या प्रत्येक घटकासाठी भारतीय जनता पक्षानं एक ना एक योजना पुन्हा प्रत्येक माणसासाठी प्रत्येक जनतेसाठी लाभ मिळणार अशी एक योजना तयार केलेली आहे आमच्या लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत देवाभव राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि मागच्या निवडणुकीमध्ये देवा भाऊनी शब्द दिला होता की आमचं सरकार द्या आम्ही तुम्हाला लाडकी बहीण योजना पाच वर्षासाठी देऊ नाही कालकी बन योजना चालू आहे का तुमची पुन्हा पुन्हा ती चालू हात का अजून नाचकर बहिणी आमच्या अरे देवा भाऊनी शब्द आपल्याला दिलाय की पाच वर्ष ही योजना जोपर्यंत मी मुख्यमंत्री आहे तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही अनेक सावत्र भाव आले त्या भावानी सांगितलं की आता ही योजना बंद होणार आहे निवडणुकीसाठी आहे पण निवडणूक झाली आता एक वर्ष झालं आमच्या बहिणीला महिन्याला पैसे येतात बहिणीला माहिती आहे बहिणीला सक्का भाऊ सुद्धा ताई खरंय मला बघतो सक्का भाऊ सुद्धा भावाला राखी बांधायला जाता जाता की नाही भावाला राखी बांधायला गेल्यावर सुद्धा राखी बांधल्यावर शंभर रुपये तुमच्या ताटात टाकताना भाऊ बायकोकडं बघतो आणि बायकोनं मान हलवली तरच शंभर रुपये खाली लागतो खरं आहे ना बायकोची परवानगी आल्याशिवाय शंभर रुपये देत नाही आणि देवा भाऊ आपला असा भाव आहे की जो प्रत्येक महिन्याला आमच्या बहिणीच्या खात्यावर पंधराशे रुपये देतो पंधराशे रुपये देतो तुम्हीच मला सांगा कुणाला मत द्यायला पाहिजे कुणाला द्यायला पाहिजे हा पंधराशे रुपयेचा आवाज एवढा छोटा कुणाला मत द्यायला पाहिजे कमळाला अरे बघा काय अवस्था आमच्या भगिनीचा सन्मान भगिनीना स्वाभिमानाने उभं करण्याचं काम तुमच्या देवा केलंय अरे शंभर रुपये रुपये तरी सुद्धा इकडचं घरी शंभर रुपयाचा हिशोब घेत होते का रे शंभर तुला काल दिले होते परवा दिले होते बाजाराला गेली किती शिल्लक राहिले हिशोब मागत होते का नव्हते आणि याच कारण आता विचारायला लागते आहे का तुझ्या अकाउंटला काय शिल्लक हा सन्मान माझ्या बहिणींना देवा आणि भारतीय जनता पक्षाने दिले लक्षात ठेवा पण भारतीय जनता पक्षाचा कमाल दिसल्या दुसऱ्या कुठल्या चिन्हाला आमची बहीण मत देऊच शकत नाही हे लक्षात घ्या आणि गावागावातल्या बहिणींना फिरून सांगा हे कमाल देवा भाऊच आपल्या भावाचं आहे जो भाव आपल्या अकाउंटला पंधराशे रुपये देतो शेतकरी बांधवांच्यासाठी योजना असतील सदाभाऊनं या सगळ्या गोष्टीवर सदाभाऊ बोललेले आहेत बाकी सगळ्या गोष्टीवर मी बोलताना आपल्याला एवढंच सांगेल गावागावात गावातल्या सगळ्या माझ्या सहकार्याला सांगेल लोकांच्या सुरु जावा लोकांच्या सोबत बोला लोकांना सांगा की भारतीय जनता पक्ष हाच या शहराचा विकास करू शकतो हाच सामान्य माणसाला सन्मान उभा करू शकतो हाच त्यांच्या पाठीशी उभा राहू शकतो तेव्हा बाकी सगळ्या कोणी काय बोलत असलं तर त्याच्याकडे फार लक्ष देऊन जातात पाटील काल अनेक लोकांच्या सभा झाल्या इथं आल्यावर विकासावर बोलायचं माणसं विसरून जातात कोण म्हणतोय याच गावच्या बोरी याच गावच्या बाबुरी पाटील बाबळ बी माहित आहे आणि गोर पण माहित आहे तेव्हा असल्या धमक्या काय इथं कुणी देऊ नये माझी विनंती आहे आम्ही काम करत असताना लोकांची सेवा करत असताना आणि भारतीय जनता पक्ष जेव्हा भूमिका घेतो जेव्हा आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आलेल्या सगळ्या लोकांच्या पाठीशी भारतीय जनता पक्ष खंबीरपणे उभा पण राहतो तेव्हा असं कोणी भ्रमात राहायचं काही कारण नाही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचं संरक्षण करण्याची ताकद आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये त्या बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून मी या शहरवासियांना एवढंच सांगणार आहे की आपण बिंदास्त भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभं राहावा सगळ्या व्यापारी बांधवांना माझी विनंती आहे शहरामध्ये अनेक लोकांनी का लोकांची सत्ता आली अनेक लोकांनी लोका शहरामध्ये काम केलं एकदा भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये सत्ता द्या बदललेला मोहोळ शहर आपल्याला बघायला मिळेल ही विनंती या निमित्तानं मी करणार आहे युवकांना सांगणार आहे महिला भगिनींना सांगणार आहे एक सक्षम सुशिक्षित महिला आज आपल्या सगळ्यांच्या सोबत आहे आणि तेवढ्याच तापतीचे सगळे उमेदवार वीस उमेदवार आपल्या भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत आणि सगळ्या शहरांना एक भूमिका घेऊन या सगळ्यांच्या पाठीशी उभं राहणं ही काळाची गरज आहे आपण सगळेजण या सगळ्या लोकांच्या पाठीशी उभं अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो दोन तारखेला भारतीय जनता दोन तारखेला मतदान आहे आणि त्या मतदानामध्ये भारतीय जनता पक्षाच्या दाबायचं आहे आणि जर हे बटन इकडं तिकडं गेलं लक्षात ठेवा तर शहराचं भविष्य पाच वर्षासाठी अंधारात गेलं एक आमदार आपण कामसू आमदार अंबोला तर आपण बघताय आता झेरा द्यायला लागेल आपण याला पाहिलं का मोहळ आमदार सापडतील का आमदार व्हायला बाजूला दुसरा चिरो आमदार म्हणूनच फिरतोय आणि माझी नाही ताकद म्हणून सांगतोय पण एक लक्षात घ्या अजितदादाना पण कसं समजलंय मला माहिती नाही पण एक कमळावरच एक कमळात एक कणायाचा उमेदवार या नाही कणायाचा उमेदवार या शहरामध्ये ना ही परिस्थिती आपण बघताय पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या सगळ्या उमेदवारांच्या एकदा हात वर करा सगळ्यांनी ताईंसाठी एकदा टाळ्या वाढून आशीर्वाद द्या आणि मी पुन्हा सांगतो आपल्या सगळ्यांशी बोलण्यासाठी आणि या शहराच्या विकासासाठी मी पुन्हा ताई जिंकल्यावर आपल्यासोबत येईल असा शब्द देतो जय हिंदवाला जही